हरिओम. आज आपण मानदुखी, पाठदुखी आणि कंबरदुखी याविषयीची माहिती बघणार आहोत की कशी होते आणि त्याच्यासाठी आपण सोपे सोपे घरी कोणत्या योगामधले कोणते प्रकार करता येतील आपल्याला ते आज बघणार आहोत. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण या संबंधीचे उपचार, घरगुती उपचार किंवा निसर्गोपचार, आयुर्वेदिक उपचार या संबंधी आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी स्वर्णा कौलगुड, निसर्गोपचार तज्ञ, योग पंडित आणि योग प्राध्यापक आहे. आज आपण बघतोय की मानदुखी, पाठदुखी आणि कंबरदुखी तर ही कशी होते ते बघूयात. सुरुवातीला 50च्या पुढचं वय झाल्यानंतर जी मानदुखी आणि कंबरदुखी येते ती डिजनरेशनमुळे, मणक्यांमधली गॅप वाढल्यामुळे, म्हणजे दोन मणक्यांमध्ये सातत्याने आपण पुढे वाकतो आणि त्यामुळे झीज होते आणि म्हणून सुद्धा कंबरदुखी येते. पुढे वाकून जे काम करतात, जसं कॉम्प्युटरवर सातत्याने काम आहे, मान पुढे वाकलेली असते किंवा सारखे मोबाईल बघतात खाली वाकून, त्यांना पण मानदुखी होऊ शकते. किंवा पार्लरमध्ये ज्या काम करतात दिवसभर 8-8 तास, त्यांना सुद्धा मानदुखी होऊ शकते. कोणी डेंटिस्ट असतील, डेंटिस्टचं काम सुद्धा असं मानेमध्ये पुढे वाकून असल्यामुळे त्यांना सुद्धा बऱ्याचदा मानदुखी होते. तर अशी वेगळी वेगळी कारणं आहेत मानदुखीसाठी. त्याच्यानंतर जे टू व्हीलरवर म्हणजे बाईकवर वगैरे जे प्रवास करतात, अगदी दूरपर्यंत जातात आणि ते जे हादरे आपल्या पाठीच्या कण्यावरती बसतात त्याच्यामुळे सुद्धा कंबरदुखी, मानदुखी होत राहते. सातत्याने पुढे आपण वाकतो किंवा एका ठिकाणी खुर्चीवर बसून राहतो, मध्ये मध्ये ब्रेक घेऊन काही व्यायाम करत नाही, त्याच्यामुळे सुद्धा कंबरदुखी, मानदुखी होते. काहींचं पोश्चर बरोबर नसतं, म्हणजे बसणं जे आहे ते सुद्धा असं पोक काढून असतं किंवा चालताना सुद्धा जे लोक असे पोक काढून चालतात त्यांना सुद्धा मानदुखी किंवा कंबरदुखी होऊ शकते. अशी विविध कारणं असतात. अजून एक कारण असं असतं की बघा, जी प्रेग्नंट महिला असते, गर्भवती महिला, तिचं 9 महिने जर पुढे पोट वाढलं तर कमरेच्या तिथले जे मणके आहेत, आपण पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलंय बघा, पाठीचा कणा 4 ठिकाणी वक्र असतो, तर तो कमरेच्या ठिकाणी असा आतल्या बाजूला वक्र असतो आणि पोट पुढे भरपूर वाढल्यामुळे तो पाठीचा कणा कमरेच्या ठिकाणी अजून आतमध्ये ओढला जातो आणि मग डिलिव्हरी झाल्यानंतर तो पुन्हा जागेवर येण्यासाठी कोणतेही व्यायाम केले जात नाहीत. आफ्टर डिलिव्हरीचे जे व्यायाम असतात ते केले जात नाहीत आणि त्यामुळे सुद्धा आपण म्हणतो की डिलिव्हरी झाली ना म्हणून कंबर दुखते.
तर त्याचं कारण ते असतं की 9 महिने पोट पुढे वाढलेलं असतं आणि त्यामुळे कमरेच्या तिथले मणके पुढच्या बाजूला अजून ओढले जातात आणि म्हणून कंबर दुखत असते. तसंच ज्यांचं फक्त पोटच वाढलंय, पोटच फक्त मोठं आहे, त्यांच्या सुद्धा कमरेच्या मणक्यांवरती भरपूर ताण येतात आणि त्यांची पण कंबर दुखायला लागते. किंवा ज्यांना वात वाढलाय ओटीपोटामध्ये, ॲबडॉमिनच्या ठिकाणी ज्यांना वात भरपूर वाढलाय त्यांची पण कंबर दुखू शकते. त्या वात वाढल्यामुळे कमरेच्या तिथली जी गादी आहे ती सरकू शकते, सरकली तर स्लिप डिस्क होऊ शकते, सायटिका नर्व अडकली जाऊ शकते त्याच्यामध्ये. तर असे त्याच्यातून निर्माण होणारे विविध आजार सुद्धा होतात. त्याबद्दल पण आपण पुढे माहिती घेणार आहोत की स्लिप डिस्क आणि सायटिका याबद्दल. तर आज आपण कंबरदुखीबद्दल बघतोय. तर पोट पुढे वाढलं किंवा वात झाला पोटामध्ये तरी सुद्धा आपल्याला कंबर दुखू शकते. तर ह्याच्यावरती जे काही घरगुती उपचार आहेत ते उद्या बघणार आहोत, पण आत्ता आपण बघूयात की घरगुती ह्याच्यावरती आपण कोणते व्यायाम प्रकार करू शकतो जे सावकाशीने करायचे, जमेल तेवढे करायचे, जमेल तितक्या वेळ जोपर्यंत आपल्याला सुखकारक वाटतंय, छान वाटतंय तोपर्यंतच टिकवायचे. कालावधी कंपल्सरी नाहीये. 5 सेकंद 5 सेकंद रोज करता करता हळूहळू 10 सेकंद 15 सेकंद हळूहळू आपला कालावधी थोडा वाढवत ती स्थिती टिकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यामुळे आपली जी मान सातत्याने पुढे वाकून काम केल्याने दुखतीये किंवा कमरेमध्ये आपण पुढे वाकून जी दुखतीये ती दुखण्याची थांबेल आणि खूप आराम पडेल. तर हे जे आपण व्हिडिओत आता पुढे बघणार आहोत ते सगळे व्यायाम घरी करून बघायचे. तुमचं काम जर कॉम्प्युटरवर बसल्या बसल्या असेल तर बसून नुसतं कमरेमध्ये मागे वाकणं, कमरेमध्ये पुढे वाकणं, कमरेमध्ये डाव्या बाजूला वाकणं, उजव्या बाजूला वाकणं किंवा हे असे खांद्यांचे काही प्रकार करणं, असे हे जर तुम्ही बसल्या बसल्या केले, मध्ये थोडासा ब्रेक घेऊन जर सातत्याने तुम्ही सलग 1.5 तास 2 तास बसलेत तर एक 5-10 मिनिटं थोडेसे हे व्यायाम प्रकार केले आणि पुन्हा एकदा काम सुरू केलं तर तुम्हाला मानदुखी आणि पाठदुखी, कंबरदुखी असं होणार नाही. तर निश्चितपणे करून बघा. यानंतर आपण उद्या ह्याच्यावरचे उपचार बघणार आहोत. गेले काही व्हिडिओ जर बघितले नसतील तर त्रिवेणी योग व निसर्गोपचार केंद्राचे आपले फेसबुकवरचे व्हिडिओ, यूट्यूबवरचे व्हिडिओ, Instagramवरचे व्हिडिओ निश्चितपणे बघा. आवडले तर लाईक करायला विसरू नका, त्यामुळे मला नवीन विषयावरती बोलायला प्रोत्साहन मिळतं. सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्यामध्ये कोणाला हे त्रास असतील तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.
आपल्या योग साधिका अंजलीताई राऊत आपल्याला आज मानदुखी, पाठदुखी आणि कंबरदुखीबद्दल घरच्या घरी आपण कोणते योगाचे प्रकार करू शकतो ते दाखवणार आहेत. हरिओम. चला, सुरुवातीला आपण काही पूरक हालचाली बघणार आहोत. पायामध्ये अंतर घ्यायचं आहे थोडंसं, 1 ते 1.5 फुटाचं. कमरेवर हात ठेवायचे. श्वास घ्या, श्वास सोडत मान समोरून खाली सैल सोडायची आहे. 1, श्वास घेत मान सरळ. 2, श्वास सोडत मान मागे सैल सोडा. 3, श्वास घेत मान सरळ. 4, डाव्या खांद्यावर मान सैल सोडा. 5, सरळ करत 6, उजव्या खांद्यावर 7, सरळ करत 8, दोन्ही बाजूंनी हात जागेवर 9. यानंतर आपण मानेचं चक्र करणार आहोत. सावकाशीने करायचंय, घाईघाईने करायचं नाहीये आणि मान सैल सोडून करायचंय. पायामध्ये अंतर ठेवायचंय. एकला हात कमरेवर, 1, श्वास घ्या, श्वास सोडत मान समोरून खाली सैल सोडा. 2, डाव्या बाजूनी चक्राला सुरुवात. 3, मागे 4, उजव्या बाजूनी 5, खाली 6, पुन्हा उजव्या बाजूनी 7, मागे 8, डाव्या बाजूनी 9, खाली 10, श्वास घेत मान सरळ 11, दोन्ही बाजूंनी हात जागेवर 12. हे सावकाशीनी आपल्या मानेसाठी करायचंय. त्यानंतर आपण कमरेसाठी बघूयात. एकला हात कमरेवर, 1, कंबर गोलाकार फिरवायची आहे. 1, 2, 3, विरुद्ध बाजूनी 1, 2, 3. अगदी छान. आता बैठक स्थितीमध्ये यायचंय, खाली बसायचंय. 1, 2, 3. आता आपण पालथ्या स्थितीमध्ये मानेसाठी आपण काय प्रकार करू शकू ते बघूयात. त्यासाठी पालथ्या स्थितीत म्हणजे ज्याला आपण विपरीत शयन स्थिती म्हणतो ती आपण बघतोय. विपरीत शयन स्थितीमध्ये आपण सुरुवातीला बघूयात की हातांचे कोपरे पुढे टेकवायचेत, आणि तळहातामध्ये आपली हनवटी ठेवायची आहे. अशा स्थितीमध्ये डोळे मिटून संथ श्वसन चालू ठेवायचं आहे आणि स्थिती टिकवायची आहे. यामध्ये बघा, आपल्या मानेच्या मागे 7 मणके असतात, त्यामध्ये सारखं आपण पुढे वाकून काम करत असतो आणि म्हणून मानदुखी होते किंवा गॅप झाल्यामुळे 2 मणक्यामधली गादीची झीज झाल्यामुळे मान दुखते. तर अशा प्रकारची स्थिती जर आपण केली आणि टिकवली रोज तर आपली गॅप मणक्यामधली कमी व्हायला मदत होते. सावकाश स्थिती सोडायची आणि विश्रांती घ्यायची आहे. मकरासन. आपण 10 अंक मनातल्या मनात मोजून स्थिती टिकवायला सुरुवात करायची आहे रोज. हळूहळू हळू आपल्याला जशी जास्त वेळ टिकवता येईल तशी ही टिकवायची आहे जास्त वेळ. यानंतर आपण कमरेसाठी बघूयात सरळ हस्तभुजंगासन. पुन्हा एकदा विपरीत शयन स्थितीत तयार व्हायचंय. एकला तळहात छातीजवळ कपाळ टेकवायचंय. 1, श्वास सोडा, श्वास घेत पाठीच्या कण्यावर शरीर वर उचला. 2, हात कोपऱ्यात ताठ, मान वरून मागे सैल सोडा, डोळे मिटलेले, संथ श्वसन. ह्या स्थितीमध्ये 1, 2, 3, 4, 5, श्वास सोडत खाली या. 1, हात जागेवर, हनवटी टेकवा. 2, स्वस्थ विश्रांती घ्या. हे सरळ हस्तभुजंगासन कमरेसाठी आणि मानेसाठी, पाठीच्या कण्यासाठी, सगळ्यासाठी अतिशय उत्तम आहे. 5 सेकंदापासून हळूहळू हळू रोज प्रॅक्टिस करत आपण ह्याचा कालावधी 1 मिनिटापर्यंत वाढवू शकतो. स्वस्थ स्थिती सोडायची आहे. 1, 2, बैठक स्थितीत यायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, बैठक स्थिती पूर्ण. आता आपण बैठक स्थितीमध्ये कमरेसाठी काय करता येते ते बघूया. पूर्वीच्या काळी जात्यावर दळायच्या बायका, त्यामुळे कंबरदुखीचा त्रास व्हायचा नाही. आता आपण चक्की चालन बघूयात. पायामध्ये अंतर घ्यायचं आहे भरपूर. डावा पाय डाव्या बाजूला, उजवा पाय उजव्या बाजूला, दूर दूर करायचा आहे. हात एकमेकांमध्ये बांधायचे आहेत. आता डाव्या पायाच्या अंगठ्याकडून उजव्या पायाच्या अंगठ्याकडे चक्की चालन. 1, 2, 3. अगदी छान. आता विरुद्ध बाजूनी करायचं आहे, उजव्या अंगठ्याकडून डाव्या अंगठ्याकडे. 1, 2, 3. अगदी छान. आता पाय जुळलेले घ्या. नौका चालन बघूयात आपण. हातांच्या मुठी करा, पाय जुळलेले. आता नौका म्हणजे होडी जशी चालवतो तसं करायचंय. 1, 2, 3, उलट. 1, 2, 3. अगदी छान, स्वस्थ. ह्याच्यामुळे सुद्धा आपल्या हालचाली होतात आणि कमरेचा सांधा लवचिक व्हायला मदत होते. कंबर आपण वर घेतली मगाशी, त्याच्यामुळे कमरेच्या सांध्याची कार्यक्षमता सुधारते, कमरेच्या सांध्याची ताकद वाढते. यानंतर आपण बघूयात मार्जरासनचे दोन प्रकार बघणार आहोत आपण. त्यासाठी वज्रासन स्थितीमध्ये यायचंय. ज्यांचे गुडघे पण दुखतात त्यांनी वज्रासनमध्ये बसायचं नाहीये, गुडघ्यांवर उभं राहायचंय. आता अशी स्थिती घ्यायची आहे, टेबल टॉप स्थिती घ्यायची आहे. कंबर खाली करा आणि वर छताकडे बघा, डोळे मिटा. ऊर्ध्वमुख मार्जरासन केलंय आपण. 1, 2, 3, 4, 5. आता पाठीचा कणा वर छताकडे उंच करा, मान खाली सैल सोडा. अधोमुख मार्जरासन. संथ श्वसन चालू ठेवा, डोळे मिटलेले. 1, 2, 3, 4, 5. चला, पाठ मान सरळ करा. आता गुडघ्यांवरती उभं राहायचंय आपल्याला. ज्यांना गुडघे दुखी आहे त्यांनी असं वज्रासनात बसायचं नाहीये. ज्यांना गुडघे दुखत नाहीत त्यांनी असं वज्रासनात बसलं तरी चालेल. आता बघा आपण अर्धचंद्रासन बघूयात. असं उभं राहायचंय, पायामध्ये थोडं अंतर आणि गुडघ्यामध्ये थोडं अंतर ठेवायचंय. हाताची घडी घालायची आहे. श्वास घ्या, श्वास पूर्ण सोडा आणि पाठीच्या कण्यातून मागे वाका. कमरेतून पाठीच्या कण्यातून मागे वाका. स्थिर वाटत असेल तर डोळे मिटले तरी चालतील, हल्ल्यासारखं वाटत असेल तर डोळे उघडे ठेवा. 1, 2, 3, 4, 5. स्थिती सोडा, पाठ मान सरळ. 1, हात जागेवर. 2, खाली बसायचंय. 3, वज्रासन सोडायचंय, शयन स्थितीत जायचंय. 1, 2, स्वस्थ शवासन घ्या, विश्रांती.
आता आपण कंबरदुखीसाठी घरच्या घरी कोणते व्यायाम सोपे सोपे करता येतील ते बघूयात. सुरुवातीला आपण कंबर वर उचलणे बघणार आहोत. त्यासाठी एकला दोन्ही पाय गुडघ्यात दुमडायचेत. एक, तळपायांमध्ये थोडं अंतर ठेवा, हाताची घडी घालायची डोक्याभोवती. 2, श्वास सोडा, श्वास घेत कंबर वर घ्या. 3, स्थिती पूर्ण, संथ श्वसन चालू ठेवा. खूप सुंदर स्थिती जमली आहे. 1, 2, 3, 4, 5. श्वास सोडत कंबर खाली घ्या. 1, हात जागेवर. 2, पाय जागेवर. 3. स्वस्थ थोडी विश्रांती घ्या. 5 अंक आपण कंबर वर उचललेली स्थिती टिकवली आहे. अशी तुम्ही हळूहळू रोज प्रॅक्टिस करत याचा कालावधी 1 मिनिटापर्यंत सुद्धा वाढवू शकता. यानंतर आपण कटी चक्रासन बघूयात. मान सरळ करा, हात शरीराच्या जवळ, पाय जुळलेले. कमरेसाठी बघूयात आता आपण कटी चक्रासन. दोन्ही पाय गुडघ्यात दुमडून जवळ घ्या. 1, अंगठे टाचा जुळलेल्या, गुडघे जुळलेले ठेवा. हात खांद्याच्या रेषेत घ्या. 2, जुळलेले गुडघे डाव्या बाजूला नेऊन जमिनीवर टेकवा. 3, मान उजव्या बाजूला वळवा. 4, स्थिती पूर्ण, डोळे मिटलेले, संथ श्वसन. 1, 2, 3, 4, 5. चला मान सरळ करा. 1, गुडघे पूर्वस्थितीला. 2, गुडघे उजव्या बाजूला नेऊन टेकवा. 3, मान डाव्या बाजूला वळवा. 4, स्थिती पूर्ण, संथ श्वसन, डोळे मिटलेले ठेवा. टाचांवर टाचा, अंगठ्यांवर अंगठे, गुडघ्यांवर गुडघे ठेवा. 1, 2, 3, 4, 5. स्थिती सोडा, मान सरळ. 1, गुडघे पूर्वस्थितीला. 2, हात जागेवर. 3, पाय पूर्वस्थितीला. 4. स्वस्थ विश्रांती घ्या.